नमस्कार. आता प्रिया ही पकडली गेलेली असते आणि आता प्रिया ही खोटं फसवायला सुरुवात करते. ती म्हणते, अश्विन मी फक्त महिपतला जाब विचारण्यासाठी गेली होती की तू माझ्या नवऱ्याचा ॲक्सिडेंट कसा करू शकतोस, तर तो ऐकायलाच तयार नाही. तेव्हा लगेच अश्विन म्हणतो, काय प्रिया, तू तन्वी तू माझ्यासाठी त्याच्याकडे गेली होतीस? अरे पण तो तर किती डेंजर माणूस आहे, हे सगळं हॉरिबल आहे, तू कशासाठी माझ्यासाठी एवढी मोठी रिस्क घेतलीस? तेव्हा अर्जुन म्हणतो, वा वा प्रिया वा, तुझ्या ना खोटं बोलण्याला दाद दिली पाहिजे. अगं किती खोटं बोलणार आहेस तू, खोटं बोलण्यात तू मास्टरकी गेली आहेस. तेव्हा लगेच अश्विन म्हणतो, दादा बास हा, जिकडे तिकडे ना तू तुझा स्वार्थ बघू नकोस, जिकडे तिकडे तू तुझी कोर्ट कचेरी करू नकोस. अरे ती माझ्यासाठी, माझी बायको माझ्यासाठी गेली होती महिपतकडे त्याला जाब विचारण्यासाठी, आणि तू तिला काही काय बोलतोस, काही काय दोष देतोस. तेव्हा प्रताप म्हणतो, जर हे खरं असेल ना की दो जाब विचारण्यासाठी ती महिपतकडे गेली असेल तर तन्वी हे चुकीचं आहे, तू एकटी कशी जाऊ शकतेस, असं प्रताप विचारतो. तेव्हा कल्पना म्हणते, हो ना तन्वी, अगं त्या माणसाने तुला काही केलं असतं तर? तेव्हा आता सायली आणि अर्जुन एकमेकांकडे बघत राहतात. अर्जुन म्हणतो, कसं आहे ना प्रिया, तू कितीही काही केलंस, कितीही खोटं बोललीस ना तरी तू पकडली जाऊ शकत नाहीस, कारण तुझ्या प्रत्येक बोलण्यावर आमच्या घरच्यांचा विश्वास. तर आता दुसऱ्या दिवशी प्रियाची सायकॉलॉजिस्ट समोर चौकशी होणार असते.
विश्वास आहे.
आता रविराज हा प्रियाला घेऊन तिथे येतो. आता अर्जुन, सायली आणि चैतन्य देखील आलेले असतात आणि आता सायकॉलॉजिस्ट समोर प्रियाच्या चौकशीला सुरुवात होते. अर्जुन विचारतो, बोल काय घडलं होतं त्या दिवशी बोल. प्रिया बोलते, किती वेळा सांगू, कोर्टात सांगितलं आहे, किती वेळा सांगू, तेच तेच तेच. मधुभाऊंनी डाव्या खिशातून बंदूक काढली आणि महिपतवर उजव्या हाताने गोळी चालवली. तेव्हा अर्जुन म्हणतो, वा वा वा, इथेच प्रिया पकडली गेलीस तू. अगं कोर्टात मी तुला विचारलं होतं किती वेळा, तेव्हा तुला आठवत नव्हतं की त्यांनी बंदूक कुठून घेतली, आणि आता अचानक बरोबर आठवलं की त्यांनी डाव्या खिशातून बंदूक घेतली म्हणून. सायकॉलॉजिस्टला अर्जुन म्हणतो, सर इथेही प्रिया खोटं बोलते. आता प्रिया घाबरते, कारण प्रियाचा खोटेपणा हा उघडकीस आला असतो. आता रविराजला सुद्धा समजतं की प्रिया खोटं बोलते. एवढे दिवस झाले प्रियाला आठवत नव्हतं की मधुभाऊंनी बंदूक कुठून काढली, आणि आता अचानक प्रियाला आठवलं मधुभाऊंनी डाव्या हाताने खिशातून बंदूक काढली. आता मात्र रविराज समोर सुद्धा प्रियाचा खोटेपणा उघडकीस येतो. आता रविराज सायकॉलॉजिस्ट समोर प्रियाचा थोबाड फोडतो आणि तिला फरफटत घरी घेऊन येतो आणि म्हणतो, चल खोटं बोलतोयस तू, तुझ्या बोलण्यात तारतम्यच नाही आहे, कधी खरं एकदा कोर्टात वेगळं सांगतेस आणि सायकॉलॉजिस्ट समोर वेगळं सांगते. आता सायकॉलॉजिस्टसुद्धा म्हणतो की ती खोटं बोलत आहे म्हणून. आता प्रिया ही खोटं बोलते हे चांगलंच पकडली गेलेली आहे.
आता कोर्टात अर्जुन तिची अशीच फिरकी घेणार आहे आणि कोर्टात प्रिया खोटं बोलते हे सिद्ध करणार आहे. आता रविराज घरी येऊन प्रियाला म्हणतो, अगं मूर्ख आहेस का तू? तू तुझी साक्ष बदलतेस का? जे कोर्टात सांगितलं होतं तेच सांगायचं, इकडे का आता वेगळं सांगितलंस? अगं सायकॉलॉजिस्ट समोर तू खोटं ठ- बोलतेस असं ठरेल ना. आता रविराज प्रियाला खूप काही बोलतो. प्रियाला काय बोलावं ते समजत नाही. प्रतिमा फक्त बघत राहते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.